खरं म्हणजे आज अतिशय आमच्या दृष्टीनं, देशवासियांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज आपले आराध्य प्रभू रामचंद्रांच्या नवमी आपण ज्याला म्हणतो तो दिवस आज आहे. आणि दुसरा विषय म्हणजे भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस पण आज योगायोगाने आलेला आहे आणि त्याच्यामुळं संपूर्ण देशभरामध्ये पार्टीच्या वतीनं हा उत्सव साजरा केला जात आहे. आणि महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी सदस्य संख्या झालेला करणारा हा भारतीय जनता पार्टी हा पक्ष आज 1.5 कोटीचं टार्गेट पूर्ण करून आजच्या दिवशी आनंद उत्सव साजरा करत आहे. देशातच नाही तर जगातला सर्वात मोठा पक्ष, 13 कोटी सदस्य संख्या असलेला हा पक्ष आहे आणि त्याचा उत्सव आज संपूर्ण देशभरामध्ये साजरा होतो. आणि त्याचाच भाग म्हणून आज लातूर शहरामध्ये सुद्धा अतिशय उत्साहाने दिवसभर हा कार्यक्रम घेऊन कार्यकर्ते, पदाधिकारी या कार्यक्रमामध्ये सहभागी होते.